हाय, मी अपेक्षा. तर सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही आज मामाच्या इथं आलेलो आहे मंजूरला. इकडे चालू आहे स्वयंपाक. पुरणपोळी तुम्हाला दाखवते मी. निवत करायचे चालू आहे, पोळ्या मी करणार आहे.
भाऊन दळलं बाई तेवढं.
मामन द्यायला.
हा, मग काय करते आता माया?
मामन पुरण दळलं बाई, किती छान.
अगं मग तळायला आली भाऊ, म्हणलं 11 वाजले भाऊ, काय करते दळी बा दादाला बोल नको, मग मी करतो ना मोबाईल पाहू राहिली, म्हणलं करते भाऊ अशी मदत कर.
आम्ही हसल्यावर नाही करीत बरं का, आम्ही नसल्यावर सगळं करीत.
नाही सर म्हणलं मदत कर, आता कोणी तुझी मदत करेन, कोणी मला.
आपण असलो का मग मामा काहीच नाही करीत.
अगं पातळ घालतो लय टाईम माझी असं लावून दिलं ते.
बरं झालं मग.
संतू मामा पहिले दळायचं मम्मी, तुला आठवत का ग अक्का?
आश्चर्य घातलं बरं का माती आश्चर्य.
संतू मामा करायचं आहे ना पुरण दळायचं काम.
संतू मामा.
हा, दादांकडे राहत पण ते दिसत नाही ना आता बाई, त्याच्यामुळे बरं मी निघतो.
निवत निवत
हा, बरं मग.
हा, बस तेवढं
सगळे का दाखवायचे का?
हा.
का ग अक्का?
पुर पुर पुर.
हा, एक पायरी खाऊन टाक.
अक्का
नाही. हं, काय
निवत सगळे का दाखवायचे का?
नाही ग बाई, इकडं जेवण दाखवायचे.
जेवणला आणि आपले गाईला घास द्यायचे आणि गंगे याला.
हा, इकडंच बाई, मी नाही दाखवते.
हा, इथंच द्यायचं.
पूजा पण मांडायची अजून.
मग ते फुलं ते काढून ठेवा.
तुझ्या मांडेले.
मांडेले का?
हा, फुलं आण तोडून
हा, फुलं आणले ना.
फुलं आणले. तर पूजा ते सगळं मांडून ठेवलेलं आहे. मी आता फुलं ते ठेवते तिथं आणि निवत पण ठेवायचे अजून. तर अक्काने पूजा मांडून ठेवलेली, मी रांगोळी काढून घेते आता कडेने. हा, ठेवते आपले पण.
नाही ना, हा ते कुईर काढून द्या.
कुंकू काढायचंय का?
हा, कुईर नाही, सगळं तुळशीची पूजा केली, कुंकूच नाही त्याच्यात.
अरे इकडं काय आहे?
पिशवी पिशवी.
हं?
मी बसेल इथं, असेल मी अंगो पाहिजे.
ऊसाचे तुकडे झाले का दिले?
हा.
झाले का सगळे?
हा, झाले ना.
देऊ का पक्कड ठेवून मग?
तर आता चालू आहे पूजा करायचं. फुलं बी घातले इथे.
लय दिवसानं ऊस खाल्ला.
हे कसं टाकू एक एक?
एक एक बाई तोडून टाकायची.
आज लाईट नाही बाई.
लाईटीने केला गोशा, मी फिल्टर चालू केला, लाईट गेली. वा, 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 वा.
अक्का इथं निवड नाही ठेवले का?
तिथं काय?
ठेवू का ये?
ये ना. हा.
ठेवू का ये?
हा, ठेव. ये, तिथं तर जाऊ दे.
निवत किती ठेवू ग? पूजा करून झालेली आता इथली. आता मी चालले तुळशीला निवत ठेवायला. तर मम्मीने लय मोठी पोळी केली.
हा पुरण पाय कशी दिदी आता ती.
ती म्हणजे स्वयंपाक झाला बाई म्हणलं, ठीक आहे, मला नाही आवडले आज. बरं बरं, जाऊ दे, पाणी भरायला जायचं मग काय.
सगळं झालं, तळून बी झालं ना ग?
हा, सगळं केलं बाई मी अगोदर. मग काय कधी भाऊ लागलं दळायला म्हणलं, भाऊ लई टाईम होईल रे दळून दळून. मी त्याला म्हणलं 10 जण लावलं नको म्हणलं दळून. उचटणी कर बरं, हाताला वाफ लागन.
नाही लागत.
त्यासाठी उचटणी आणली मी. सांग.
नाही लागत ते वाफ. मी मग ते हातानेच केलं.
नको बाई. अगं त्या बाय.
फुल फुगली ती.
उचटणी घे, बोटाला लागेल.
हा ना.
फुटून जाईल मग चटणी घातल्यावर. हा.
नाही पुढे.
इकडे आता व्याधा आणि ते पण आलेले. व्याधा
वेदा.
दिसली का व्याधा?
दादा आला ग बाई. हा ना बाई.
याला काल पळून गेला अगं त्याला आहे ना.
पडली होती. चिवकडे आल्या पुरण खायला लागले.
बस झालं का? तेवढंच देते ना, नको.
कशात खायचं?
चिवच्या मध्ये खायचं.
किती काय कोणच लागायच्या घरामध्ये.
मग.
आल्या आल्या पुरण खायला बी लागली.
तिला कोरडं दे लागायचं.
कुरड्या खायची बाई? कुरड्या खायची का? देतील कुरड्या.
आता आमचं आवरलेलं आहे सगळं. आता आम्ही जेवायला बसणार आहे. आणि आमच्या इकडे काय झालं काय माहिती, सकाळपासून लाईट नाही. किती वाजता गेलेली का अक्का लाईट?
सकाळी काय?
हा, 8:30, 8:30ला भाऊ यायच्या अगोदर 8लाच गेली.
गेलेली. आता आम्ही पुढच्या घरात बसणार आहे जेवायला.
काय तांबे घेऊन अख्खं फिल्टरला पाणी पुरत नाही काय नाही.
पुरण जाऊ दे माझे जेवण होते.
संतोष सांगितलं दोन.
येईन आपोआप लाईट.
किती वेळ पोळ्या केल्या दीदीनी?
एक तास.
एक तास. घरी ठेवला आणि व्याजाला आहे ना साध्या पोळ्या केल्या बरं का.
जेवण ते झालेले ना, आम्ही मस्त खाली येऊन बसलोय झोक्यावर.
मम्मी पप्पा गेले मग वावरात पाणी भरायला.
व्यादा कुरकुरे खाती. व्यादा. मामा बी खातोय कुरकुरे. चिव बी आली इकडे, सगळे आले.